विद्या आहे पण कशी आहे ती? गुह्य आहे हो. प्रत्येक माणसाला वाटतं की मी भक्ती करतो, पण नाही ना, कारण गुह्य आहे ना, सगळंच गुह्य आहे. आणि या गुह्याकडे कोणी वळत नाही. आपलं जीवन पण एक गुह्य आहे, आपला प्रपंच एक गुह्य आहे, प्रत्येक वस्तू गुह्य गुह्यच आहे. मग परमार्थ गुह्य नाही का? परमार्थ तर गुह्यातला गुह्य आहे, पण तो कळून घेण्यासाठी आपल्याला गुरु पाहिजे आणि तो गुरु तत्वदर्शी पाहिजे. आपल्या आतमध्ये असलेल्या त्या तत्वाचं निरूपण देणारा गुरु जोपर्यंत जीवनात येत नाही तोपर्यंत आपलं खरं नाही काय. आपल्याच आतमध्ये सगळं आहे आणि एकदा का आपल्या आतमध्ये, आपल्याच आतमध्ये, आपल्याच आत्म्याचं प्रकाश जर पडला, आपल्याच आत्म्याची आपल्याला अनुभूती आली, तरच आध्यात्मिक क्षेत्राकडे येण्याचं जे काय प्रयोजन आहे ते पूर्ण होतं बरं का. पण आपल्याला हेच माहीत नाही, आपण जगामध्ये सगळं बाहेर शोधतो. बाहेर जे काय दिसतं ते प्रपंच सगळा, ते त्याचा नाश होणार आहे. वेद काय सांगतात? यदृष्टम तन्नष्टम, जे दिसतं त्याचा नाश होणार आहे. म्हणजे दिसत नाही ते काय? दिसत नाही ते परब्रह्म आहे. मग याच्यासाठी कोणी खटपट करतो का? जे दिसत नाही ते दिसणाऱ्या सगळ्या, कोणी इकडे जा, तीर्थाला जा, ह्या मंदिरात जा, त्या मंदिरात जा, ह्या तीर्थाला जा, ह्या गंगेत आंघोळ करा. सुरुवातीची पायरी आहे ती, नाही म्हणून नाही बरं का, त्या पायऱ्या सुरुवातीच्या आहेत. पण आपल्याला जन्म दिलेला आहे, कशासाठी मिळालेला आहे? तर त्या परमतत्वाशी एकरूप होऊन त्याचं त्याची भेट करून, कारण लख चौऱ्याऐंशीमध्ये त्र्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीमध्ये त्या आत्मतत्वाची ओळखच नाही हो, अजिबात ओळख नाही. म्हणून आहार, निंद्रा, भय आणि मैथुन, इतर प्राण्यांच्या ठिकाणी हेच आहेत, आहार, निंद्रा, भय आणि मैथुन. मनुष्यालाच तेवढं बुद्धिमत्ता दिलेली आहे आणि मनुष्य त्या बुद्धीच्या द्वारे भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला मनुष्य देह मिळालेला आहे. आणि तो मनुष्य देह आपण काय करायला पाहिजे? श्रीगुरूंची चरणसेवा करता करता, श्रीगुरूंच्या चरणाशी एकरूप होता होता, श्रीगुरूंनी दिलेल्या श्रीगुरूंनी दिलेल्या वचनाशी एकरूप होऊन आपल्याला या ज्ञानाची आपल्याला ज्ञानाची आपल्याला भर आपल्या आतमध्ये आपल्याला करून घेता येतो. पण लोक हे करत नाही का? तर एक त्यांच्याकडे एकच वस्तू नाही, ती म्हणजे काय? तर नाम नाही, नाम. आणि म्हणून इथं सांगतात, मोटके गुरुमुखे उदय जर दिसे, हृदय स्वयंभूचा असे. हृदयामध्ये आपल्या स्वयंभू आहे ते ज्ञान.
आपल्या प्रत्येकाच्या माणसाच्या हृदयामध्ये ते स्वयंभू ज्ञान आहे तुमच्या आमच्या सगळ्यांच्याकडे, पण मोटके गुरुमुखे, गुरुच्या मुखातून शब्द बाहेर पडतो ना पडतो, तेच ज्ञान शिष्याच्या हृदयात स्वयंमेव असलेले परब्रह्म प्रगट होतो. ज्ञानोबाराया हे सांगतात बरं का. काय सांगतात ज्ञानोबाराया? गुरुच्या मुखातून शब्द बाहेर पडतो ना पडतो महावाक्याचा, तर ते ज्ञान गुरुकडे नसून प्रत्येक शिष्याच्या हृदयामध्ये हृदयी स्वयंभूच असे, हृदयामध्ये स्वयंभू आहे तुमच्याकडे. जन्माला येतानाच ते ज्ञान तुमच्याकडे आहे. मग ते प्रगट का होत नाही? तर तसा गुरु मिळत नाही. आपण परब्रह्म आहोत याची ओळख कोणी करून देत नाही. ते तुमच्याकडे ज्ञान आहे बरं का, प्रत्येक माणसाकडे ते ज्ञान आहे. प्रत्यक्ष फावो लागे तैशा पैसा अशी प्रत्यक्ष आपल्याला अनुभूतीला येते. का तर ते आपल्याकडं आहे, प्रत्येक माणसाकडे तो ज्ञान आहे. आणि म्हणून जे गुरु आपल्याला आपल्याच आतमध्ये असलेल्या त्या परब्रह्म तत्वाची, त्या कुंडलिनी शक्तीची ओळख करून देत नाही, त्याला गुरु म्हणूच नाही हो. फुकट आपलं आयुष्य निघून जाईल, वेळ निघून जाईल. आणि अंतकाली आपली अवस्था अशी होईल की आपल्याला ते दिलेलं जे काही मंत्र असेल ते मंत्र आपल्या आतमध्ये बंद पडतो. कारण अंतकाली आपल्याला एवढी वेदना होतं मरताना माणसाला, काहीच कसलंच भान राहत नाही माणसाला. आणि मग ते गुरुने दिलेलं नाम रोम रोम भजन करतो, माणसाचा केस पण भजन करतो, हाडामध्ये भजन चालू होतो, हृदयामध्ये भजन चालू होतो. आणि त्या भजनानंदामध्ये गेल्यानंतर जो देह ठेवतो तो परब्रह्म सांगितलंय. तया परमपुरुषायश नाम, बघा त्याला परमपुरुष, तो माझे निजधाम होऊन ठाके, माझ्या निजधामाला येतो तो सांगतात. मोटके गुरुमुखे उदय जत दिसे. बघा त्या गुरु गुरु काय करतो, फक्त दाखवतो हो तुमच्या आतमध्ये ते आहे. गुरु कुठून आणून तुमच्या पिंडामध्ये सोडत नाही, तुमच्याकडे ते आहे, पण दाखवणारा कोण नाही ना. जगामध्ये हेच चाललंय सगळं, मार्केटिंग चालू आहे जगामध्ये, बाजार चालू आहे जगामध्ये, सगळा बाजार चाललाय. एवढं सोपं तत्वज्ञान, गुह्य ज्ञान ज्ञानोबारायांनी लिहिलंय, तुकोबारायांनी लिहिलंय, नाथबाबांनी लिहिलंय, नामदेवरायांनी लिहिलंय आणि समर्थ रामदासांनी हे लिहिलंय. पण सांगण्याची कला कोणाकडे आहे? सांगायला जमतो कोणाला? का त्यांच्याकडे नाहीच आहे ते.
आऱ्यात असेल तर पोहऱ्यात येईल ना, आऱ्यातच नाही तर पोटात, पोटात असेल तर ओठात येईल की नाही, पोटातच नाही तर. आणि म्हणून म्हणून हे ज्ञान जे आहे ना उच्च लेवलचं ज्ञान आहे. आणि उच्च लेवलच्या ज्ञानाला उच्च बरं का, सगळ्यात उच्च. आणि म्हणून दहाव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे विभूती योगमध्ये की झाडांमध्ये पिंपल माझी विभूती आहे, पर्वतांमध्ये हिमाचल पर्वत माझी, हिमालय माझी विभूती आहे. तसं सर्व मंत्रांमध्ये नाम ही माझी विभूती आहे, नाम चंद्र माझी विभूती आहे, सूर्य माझी विभूती आहे, अनेक विभूत्या सांगितल्या. तसं नाम जो तुम्हाला दिलंय नाम, तो माझी विभूती सांगतात. आणि तो नाम आपल्या हातात यायला पाहिजे. हरी आला हाता मग काय भय चिंता, आपल्या हातात तो यायला पाहिजे हो. इथं लिहिले बघा, जे ब्रह्मज्ञान गुरुच्या मुखाने वाक्याद्वारा म्हणजे महावाक्याद्वारा उत्पन्न होतो. वाक्य म्हणजे महावाक्य होतो न होतो तोच शिष्याच्या हृदयात एकमेव असलेले ब्रह्म त्या सहजच प्रत्यक्ष अनुभवाला येतो. आणि म्हणून अनुग्रहाच्या क्रियेतून प्रत्येकाला त्याची अनुभूती येते बरं का. अनुग्रह अनु अनुग्रहाची क्रिया जी आहे त्यातून प्रत्येक साधकाला ध्यान करता करता ते परब्रह्म मीच आहे अशी शंभर टक्के अनुभूती येते. आणि एकदा का ती अनुभूती आले मग ते सरे ना विटे लिहिले की नाही, ते ज्ञान ते आनंद सरे ना विटे. तो सरत पण नाही, विटत पण नाही, जात पण नाही. अगदी आपल्याला आपण जरी इथला जरी देह ठेवला आपण इथून तरी ते आपल्याबरोबरच राहते. का? तर ते परब्रह्म आहे, तोच परब्रह्म आहे. तुमचा नाम हाच देव आहे, नाम हाच देव बरं का. आणि म्हणून चौथ्या अध्यायामध्ये लिहिलं आहे की बघ अर्जुना, हे ज्ञान मी पहिल्यांदा सूर्याला दिलं, सूर्याने मनूला दिलं, मनूने इक्ष्वाकूला दिलं, तिथून हे नाम आलेलं आहे. पहिल्यांदा हे ज्ञान भगवानचं सांगतो, भगवंत सांगतो, भगवान कृष्ण परमात्मा सांगतो, हे ज्ञान पहिल्यांदा मी सूर्याला दिलं. अर्जुनाला खोटं वाटतं, अर्जुनाला वाटतं अरे बापरे हे काय, मग सूर्याच्या आधी होता का कृष्ण परमात्मा? तो सांगतो होतो. सूर्याला दिलं म्हणजे सूर्याच्या आधी भगवान परमात्मा असणारच ना हो. एवढं हे गुह्य ज्ञान आहे बघा. आणि हे कळणं कठीण आहे बरं का. जोपर्यंत आपण ध्यान करत नाही, आत्मस्वरूपाशी एकरूप होत नाही, तोपर्यंत हे सगळं कठीण आहे. आणि एकदा का त्याच्याशी एकरूप झालं एकदम सोपं आहे.
तुका म्हणे आहे सर्वाहुनी सोपे, परंतु शहाणा तो धनी घे घेत येथे. सगळ्यांपेक्षा सोपं नाम आहे. तुका म्हणे आहे सर्वाहुनी सोपे. सगळ्यात सोपं काय आहे तर ते नाम आहे. परंतु शहाणा तो धनी घेते येथे. लोक सगळे वेडे आहेत ना हो, घेतच नाही कोणी. का? माल घालावं लागेल गळ्यामध्ये, ध्यान करावं लागेल. मग लोक सगळे बाह्य अंगानेच करतात परमार्थ. तो परमार्थ अजिबात होणार नाही बरं का. बाह्य अंगाने केलेला परमार्थ जराही कुठेही उपयोगाला येणार नाही. उलटा आपलं आयुष्य निघून गेलं असं समजा तुम्ही. जे का आत्तापर्यंत आपण केलं तो आपलं आयुष्य निघून गेला, गेला तो परत येणार नाही. एक तास उरला खटवंग राजाशी. एका तासामध्ये खटवंग राजाने ते नाम घेतलं आणि त्याने हे ज्ञान मिळवून घेतलं आणि तो परब्रह्म स्वरूप झाला. आपल्यालाही होता येईल, पण आपण ते ध्यान करायला पाहिजे. तेवीची गा सुखाच्या पावटी, चढता येईज जायच्या भेटी, मग भेटिल्या कीर मिठी भोगणे याही पडे. तेवीची गा सुखाची या पावटी, बघा काय लिहिलंय, तिथूनच सुखाची सुरुवात होणार आहे. सुख कुठून होणार आहे? जर तुम्ही गुरुला शरण गेले आणि गुरुच्या मुखातून त्या महावाक्याचा बोध, तो नाम जर तुम्ही ऐकला, कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापक भरले परब्रह्म, ते व्यापक आहे ते. ते गुरु काय करतात, आपल्या कानामध्ये पेरणी करतात आणि कानामध्ये पेरणी केल्यानंतर डोळ्याच्या माध्यमातून, डोळ्याच्या माध्यमातून, डोळ्यातून, कानातून, सगळ्या इंद्रियांमधून त्या हरिनामाचा काय होतो, उद्बोध होतो. आणि मग आपल्याला सगळीकडं परमात्मा दिसायला लागतो. त्या किड्यामध्ये, मुंगीमध्ये, कोंबडीमध्ये, बकऱ्यामध्ये, सगळीकडे तो परमात्मा दिसायला लागतो आपल्याला. आणि म्हणून जे लोक जे लोक कोंबड्या, बकरे, मासे खात असतील ना, त्यांना अजिबात परमात्मा भेटणार नाही. लिहून घ्या आमच्याकडनं, कारण त्यांच्यामध्ये पण तोच आहे. आणि आपण जर त्यांना मारून खाल्लं, कोंबड्यांना, मांजरांना, काय म्हणतात त्याला, मेंढ्यांना, बकऱ्यांना, आपण जर त्यांना मारून खाल्लं तर आपण काय करतो, त्या जीवाचा घात करतो. आपल्याला मारण्याचा अधिकार नाही ना हो. त्यांना जन्मानं कोणी घातलाय? भगवंताने. आपल्याला त्यांना मारून खाण्याचा अधिकारच नाही, अजिबात अधिकार नाही बरं का.
आणि म्हणून आपल्याला ते ज्ञान मिळत नाही. तेवीची गा सुखाच्या पावटी. आणि हे ज्ञान जे मोटके गुरुमुखे उदय जर दिसे, तिथून आपल्याला सुखाची वाट चालू होते. सुख आतमध्ये, सुख घडोघडी वाढू लागे. सुख काय होतो? आतमध्ये वाढत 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 जातो. सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप. काय सांगतात? कंठी प्रेम दाटे, नामाला बसल्यानंतर तुमच्या कंठामध्ये या प्रेमाच्या लहरी येतात. प्रेम दाटे कंठी प्रेम दाटे म्हणजे माणूस रडायला लागतो, हसायला लागतो, गायला लागतो, उड्या काय मारतो, अंगामध्ये अंगी रोमांच रवरवीत, स्वेदबिंदू डळमळीत, चित्त चैतन्य द्रवत, त्याने सद्गदित पाय वाचा, वाचा सद्गदित होते. माणूस हसतो काय, रडतो काय, गातो काय. हर्ष ओसांडता पोटी, बघा हृदयामध्ये पोटामध्ये आनंद उत्पन्न होतो. हर्ष ओसांडता पोटी, हर्ष काय होतो? पोटामध्ये उत्पन्न होतो. हर्ष ओसांडता पोटी. अर्ध मिळून होय दृष्टी, म्हणजे डोळे अर्धे मिटतात, अर्धे उघडे राहतात. डोळे पूर्ण उघडे असतात किंवा पूर्ण बंद असतात तसं होत नाही. अर्ध उघडलेले असतात, अर्धे बंद होतात, असे डोळे होतात. जीव शिवा पडली मिठी, ध्यान त्रिपुटी मावळली. बघा, जीवाची आणि शिवाची मिठी पडते आणि ध्यान त्रिपुटी मावळते, म्हणजे ध्यान करणारा मी आणि त्या भगवंताला प्राप्त करण्यात की तेवीच गा सुखाची पावटी, चढता येजे जायाच्या भेटी, मग भेटल्या की मिठी भोगणे याची ही पडे. त्याचप्रमाणे सुखाच्या पायरीने चढत गेले असता ज्याची भेट होते आणि मग भेट झाल्यावर भेटीपासून होणाऱ्या सुखाचा ज्याच्या ठिकाणी लय पावतो, मग जीवाशिवाचं ऐक्य होतो, जीवाचा ना शिवाचं मिलन होतो आणि मग त्याच्यातून काय होतो? सुखाची भेटीच्या होणाऱ्या सुखाचा ज्याच्या ठिकाणी लय होतो, ज्या परमात्मा तत्वाच्या ठिकाणी लय होतो सगळा. परमात्मा भेटला मग काय भेटायचं मला सांगा. एकदा का आपल्याला देव भेटला मग आपल्याला भेटण्याचं काय बाकी राहतो का? काहीच बाकी राहत नाही. मग तो परमात्मा भेटला पाहिजे ना, सुख मिळालं पाहिजे ना. सुख आहे त्याच्यामध्ये, त्या सुखाच्या सुखाच्या घडीमध्ये आपण, सॉरी हा डिस्टर्ब तुम्हाला झाला.
तेवीची गा सुखाच्या पावटी चढता येईल जायाच्या भेटी, मग भेटल्या कीर मिठी भोगणे याती पडे. मग एकदा का त्याची भेट झाली की सुखाचाही लय होतो बघा. सुख सुखाचा पण लय होतो आणि परमात्मा तत्वाशी एकरूप होतो. परिभोगाची ये एलीकडे परिभोगाची ये एलीकडे कडिलिये मेरे, चित्त उभे ठेले सुखा भरे, ऐसे सुलभ आणि सोपारे वरी परब्रह्म. परंतु ज्याच्या प्राप्तीच्या सुखाच्या अलीकडील काठावर उभे असताही चित्त आनंदयुक्त होते. बघा काय सांगतात की ज्या ज्या सुखा ज्या सुखाच्या अलीकडे काठावर अलीकडल्या काठावर आपण उभं राहिलो तरी पण चित्त आनंदयुक्त होतो. अलीकडे बरं का, पलीकडे नाही. आपण अलीकडे असतानाच आपल्याला काय होतो, आनंदयुक्त चित्त होतो. चित्तामध्ये आनंद निर्माण होतो, प्रेमाच्या उकळ्या फुटतात. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, डोळ्यातून सारख्या अश्रुपात सारख्या अश्रुपात होतात. दोन दोन तीन तीन चार चार वर्ष अश्रुपात होतात बरं का लोकांच्या. जरा जरी जरा जरी आपल्याला कोणी आत्मज्ञानाबद्दल बोलला की लगेच आपल्याला अश्रुपात होतो. आणि अशी ऐशी अवस्था न जोडता पार्था जे जिजे तेची सर्वता दुःख. ज्ञानोबाराय सांगतात किंबहुना सोय जीवात्मया लाय. फर खरं काय सांगू अर्जुना, जीवाची आणि परमात्म्याची भेट होतो आणि तिथून जी आनंदस्वरूप अवस्था होते, किंबहुना सोय जीवात्मया लाय तेथ जे होय तया नाम सुख. बघा त्याला सुख म्हणतात. जीवाची आणि परमात्म्याची मिठी पडते. तुमची पडली नसेल तर पाडून घ्या बरं का. सकाळी लवकर उठा, दोन दोन तास ध्यान करा. जोपर्यंत जीवाचा ना शिवाचा ऐक्य होत नाही तोपर्यंत माणसाकडे अनेक प्रॉब्लेम आहे, अनेक प्रश्न उत्पन्न होतात. चित्त स्थिर होत नाही आपले, अनेक प्रकारच्या आपल्या समस्या निर्माण होतात आपल्याला. स्वतःचे प्रश्न स्वतःला सोडवता यायला पाहिजे, कुठंच जायची गरज नाही, कारण तो परमात्मा व्यापक आहे आणि तो आपल्याला प्रगट झाला आतमध्ये आपल्या. आपण पण व्यापक होतो. ज्ञानोबाराय व्यापक झाले, तुकोबाराय व्यापक झाले, म्हणून तो संपूर्ण ब्रह्मांडाचं ज्ञान त्यांनी सांगितलं. ब्रह्मांडाचं बरं का, बेडकाचं काय, उंदराचं काय, मुंगीचं काय, सगळे जे काय झाडं झुडपं आहेत सगळे, सगळ्यांचं ज्ञान आपल्याला काय केलं, दृष्टांतामध्ये घेतलं आणि त्याचा सिद्धांत पण सांगितला लगेच.
दृष्टांतमध्ये घेतले, झाडाला घेतला, उंदराला घेतला, मांजराला घेतला, परत गाईला घेतलं बघा, त्याच्यानंतर कासवाला घेतला. कासव काय करतो, आपल्या नुसत्या डोळ्याने काय करतो, त्या कासविनीच्या पिल्लांना नुसते नजरेने जरी कासविनीने बघितलं तरी त्यांचं पोट भरतो. दृष्टांत झाला. तसं सिद्धांत काय, की गुरुने फक्त आपल्या दृष्टीनं जर साधकाच्याकडे लक्ष दिलं तर साधकाला आनंद प्राप्त होतो, साधकाला ते ज्ञान प्राप्त होतो. कितीतरी दृष्टांत दिल्यात, आपल्याला कळत नाही. आपल्याला दृष्टांत कळतो, सिद्धांत कळत नाही. सिद्धावस्था आतमध्ये तयार व्हायला पाहिजे. आपण वस्तू स्वतः सिद्ध, आपण सिद्धच आहोत, येथे नाही देहसंबंध. काय आपल्याकडली देहबुद्धी जात नाही म्हणून आपल्याला कळत नाही. आपण वस्तू स्वतः सिद्ध, येथे नाही देहसंबंध. पाप राशी होती दग्ध येणे रीते, समर्थ सांगतात. पापाच्या राशीच्या राशी आपल्या निघून जातील. आपण सिद्धच आहोत, आपण ब्रह्मच आहोत. हा अनुभव यायला पाहिजे. किती पण बरं का, किती पण जन्म घेतले आणि जर तुमची अशी अवस्था झाली नाही साधकाची, आपण परब्रह्म अशी जर तुमची ठाम मत झाली नाही तर मग आपलं काही खरं नाही हो बाबा, आम्ही नाही काही बोलू शकत. मग आत्तापर्यंत केलेला परमार्थ सगळा फुकट जाईल, परत चौऱ्याऐंशीला जावं लागेल. म्हणून प्रत्येकाने सावध व्हा. आपण वस्तू, रामदास स्वामींनी सांगितलं, रामदास स्वामीने आपण वस्तू स्वतः सिद्ध, आपण सिद्धच आहोत. बद्ध का झालो? बद्ध एवढ्यासाठी झालो की आपण त्या परमात्मा तत्वाचं, त्या अंतरीच्या अंतरात्म्याचं भजन आपण आतमध्ये करत नाही. आपण सगळ्या बाह्य जे काय दाखवले देव आपल्याला, त्या देवांची पूजा करत बसलोय. देव कुठे आहे? आतमध्ये आहे देव. त्याचं भजन कसं करायचं हे कोणी सांगणारा? श्रीपाद बाबासारखा, रामदास बाबासारखा, पांडुरंग दिवेकर बाबासारखा सत्पुरुष जन्माला यावा लागतो. अवतारी पुरुष आहे ते. आदी अनादी संप्रदायाचे सगळे कोण आहेत हे? प्रवर्तक आहेत सगळे. आणि म्हणून ह्या संप्रदायाला, हा संप्रदायाच सगळ्यात श्रेष्ठ आहे. बाकी संप्रदायांचा आम्ही नाही बोलू शकतो, कारण आपल्या आतमध्ये परमात्मा तो दाखवत नाही, सगळीकडे बाहेरच दाखवतात. आणि किती जोडजोडात ओरडतात, काय काय बडबड करतात. आणि इथं तर सांगतात, काय काय सांगतात की बडबडीची वाणी नरका जाय चुकेना. बडबड नुसतीच केली, आपल्याला अनुभव नाही, आणि आपण अशीच बडबड केली, नरकाला गेल्याशिवाय राहणार नाही. संत सांगतात बडबडीची वाणी नरका जाय चुकेना. अनुभव नाही तर बोलून फायदा नाही, नरकाला जा सांगतायत.
मग आता बघा, प्रत्येकाने अनुभव घ्या, नाही तर आपण जे काय बोलतो परमात्म्याबद्दल तो आपण नरकालाच जाणार आहोत. तिथे तुम्ही असो नाही तर मी असो, नरकालाच जायची परिस्थिती आहे. मग अनुभव घ्या. अनुभवाच्या द्वारे आपल्याला हे सगळं आपण वस्तू स्वतः सिद्ध, आपण वस्तू म्हणजे आपण आपला आत्मा तो सिद्धच आहे हो. येथे नाही देह संबंध, म्हणजे देहबुद्धी जायला पाहिजे. पाप राशी होती दग्ध येणे रीते, पापाच्या सगळ्याच्या सगळ्या राशी एका मिनिटात जातील, एका सेकंदात जातील. पापाचे वळले शरीर पापाची घडे तदनंतर बघा आंतरी रोग वरी वरी उपचार काय, रोग आतमध्ये आहेत आणि आपण काय करतो, बाह्य अंगाने त्यांना कुठलं तरी आपण लावतो. रोग कुठे आपल्या आतमध्ये आहेत, भवरोग आपल्याला लागलेला आहे, कसा जाणार? पापाचे वळले शरीर पापाची घडे तदनंतर आंतरी रोग वरवरी उपचार काय करते. नाना क्षेत्री हे धुंडिले, नाना नाना क्षेत्री हे मुंडिले. बघा, कोणी मुंडन करतात, कोणी दंडन करतात. तप्त ना तप्त नाण्याने लासिले, कोणी गरम नाणं घेतात ना लासवतात शरीराला. जरी हे कितीही काहीही केलं तरी ते शुद्ध नव्हे सांगतात. शुद्ध होणार नाही बरं का. शुद्ध कशाने होईल? का नामाने होईल. म्हणून नाम सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणून नाना शास्त्रे पठ्य लोकम नाना दैवत पूजनम परे आत्मज्ञानाविना पार्था सर्व कर्म निरर्थकम. आत्मज्ञानाशिवाय आत्तापर्यंत जे काही कर्म केले आपल्याच आंतरिक अंतरात्म्याचा आपल्याला अनुभव आलेला असेल तर केलेले सगळे कर्म फुकट जातील आपले सांगतात. आत्तापर्यंत जी जी भक्ती केली सगळी फुकट जाईल. नाना शास्त्रे पठ्य लोकम, अगदी पठ्य लोकांनी सगळी शास्त्र वाचली, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे, नाना दैवत पूजन, तेहतीस कोटी देवांची पूजा केली. एवढं करून आत्मज्ञान होत नाही बरं का. म्हणून तर सांगतात पुढचं वाक्य काय, परी आत्मज्ञानाविना, याच्याने आत्मज्ञान होत नाही. मग आत्मज्ञानासाठी काय, आपल्याच अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप होऊन त्याचं भजन करणं. म्हणून मोटके गुरुमुखे उदयच दिसे, हृदयी स्वयंभूचा असे. बघा, हृदयामध्ये स्वतः परमात्मा बसलेला आहे तुमच्या तुमच्या हृदयातल्या परमात्म्याने उडी टाकली तर काय होईल मला सांगा? घरावर गर्दी होईल की ना आपल्या घरावर? मग त्याचं भजन कधी करणार आपण? त्याचं भजन करण्यासाठी हे सगळे शास्त्र आहेत. हे उगाच फालतू बडबड करण्यासाठी नाही बरं का. वेळ आपला फुकट जाऊन देऊ नका. प्रत्येक क्षण तुमचा भगवन भगवंताच्या भक्तीमध्ये रंगला पाहिजे. गोविंद गोविंदो मना लागली या छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. कायाच आपली गोविंद स्वरूप होतो. झालेली सेवा आपले सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा, नाना बाबा, पांडुरंग दिवेकर बाबा यांच्या चरणी समर्पित करीत आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.